मुलांनो, आपण ह्या रंगीत गोट्यामधून तुमच्या हातात जे रंग दिलेले आहेत त्या रंगाच्या गोट्या तुम्ही शोधून त्याचा ढीग करणार आहात, बरोबर? आणि आपण इंग्लिशमधून ह्या सगळ्या रंगांची नावं शिकणार आहेत. ठीक आहे. अजिंक्य, तुझ्यापासून सांग बेटा, तुझ्याकडे कोणता रंग आहे? आम्हाला दिसू दे.
येलो.
छान. तुझ्याकडे दीपक?
कॉफी.
दाखव ना, आम्हाला दिसला नाही. छान. तुझ्याकडे कोणता आहे बेटा? ऑरेंज.
Red.
Red, good. Janhavi, तुझ्याकडे कोणता रंग आहे? गुड. मोठ्याने सांग. ब्ल्यू. हां, तुझ्याकडे? तुझं दाखव ना, व्हाईट कलर आम्हाला दाखव. छान. तुझ्याकडे कोणता आहे सार्थक? पर्पल. संकेत, तुझ्याकडे कोणता रंग आहे?
ग्रीन.
गुड. तुझ्याकडे? पर्पल. तुझं दाखव सिद्धी.
माझ्याकडे ब्लॅक.
गुड. तुझ्याकडे कोणता कलर आहे बाळा?
Parrot green.
Good. तुम्हाला जो रंग मिळालेला आहे तो रंग तुम्ही त्याच्यातून निवडून त्याचा ढीग करायचा आहे. Ready, start. छान. अजिंक्य, तुझ्याकडे कोणता कलर आहे?
येलो.
गुड. शिवराज, तुझ्याकडे कोणता कलर आहे?
Parrot green.
Good. सिद्धी, तुझ्याकडे कोणता रंग आहे?
ब्लॅक.
ओके. तुझ्याजवळ कोणता रंग आहे?
ग्रीन.
गुड. जान्हवी, तुझ्याकडे कोणता कलर आहे? जान्हवी, सांग बेटा, तुझ्याकडे कोणता रंग आहे?
ब्ल्यू.
ब्ल्यू. सरगम, तुझ्याकडे कोणता रंग आहे बाळा?
रेड.
गुड. स्वरा, तुझ्याजवळ कोणता रंग आहे बेटा?
ऑरेंज.
ऑरेंज. छान. आता सगळ्यांना रंग कळाले? छान.